Bigg Boss Marathi season 5 सुरू झाल्यापासून संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष फक्त एका कंटेस्टंटकडे आहे, ते म्हणजे जो आपला Suraj Chavan आहे त्याच्याकडे. कारण की ज्या पद्धतीने पहिल्या दिवशीपासून जो बिग बॉसच्या घरामध्ये आलेला आहे ना, तेव्हापासून त्याची जी इमोशनल साईड आहे, त्याची जी बॅक स्टोरी आहे ना, ती संपूर्ण महाराष्ट्राला थोडीशी इमोशनल वाटते, त्याला हार्ट टचिंग वाटत आहे. आणि त्याच दृष्टिकोनातून तो जरा आपल्याला एकदम असा कोणात मिक्स न होणे, आपलं डिसिजन न देणे, शांत चित्ताने तिकडे बसणे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला तिकडे दिसत होत्या. पण आजच्या प्रोमोमध्ये जे आपल्याला बिग बॉसने तिकडे दाखवलेलं आहे ना, ते असं आहे की बिग बॉस स्वतः त्याच्यासोबत आता त्याला सोबत घेऊन काही ना काहीतरी खेळायचा प्रयत्न करणार आहेत. कारण की त्यांनी त्याला मोटिवेट केलंय की भावा हे बघ, तू घाबरू नको, नर्वस होऊ नको, तुला जे पाहिजे तसं तुला राहा, तुला जसं राहायचं तसं राहा, तू टेन्शन घेऊ नको. आणि त्याच नंतर ज्या पद्धतीने तो तिकडे बाहेर निघतो कन्फेशन रूमच्या, आणि कन्फेशन रूमच्या बाहेर निघाल्यानंतर तो ज्या पद्धतीने तिकडे रिॲक्शन देतो ना त्याच्या, एकदम धडाकेबाज, खतरनाक. आणि आता इथून पुढे ही गोष्ट बघणं खूप इंटरेस्टिंग राहणार आहे, कारण की हा जो Suraj Chavan आहे ना, हा एकदम म्हणजे त्याचे डायलॉग बिलॉग तुम्ही ऐकून आहे ना, तुम्ही पूर्णपणे येडेच होऊन जाताल, अशा प्रकारचे त्याचे डायलॉग असतात. एक तर हसाल पण, एंटरटेन पण व्हाल, पण तो ते असं मुद्दामून करत नसतो, तो ऍक्च्युलीच आहे तसा एकदम एकदम खतरनाक देसी बॉय येतो ऍक्च्युली. हे जे अरबाजला आणि जो आपला वैभव चव्हाण आहे ना, त्यांच्यासाठी जे हे देसी बॉय शब्द वापरले जातात ना, ते कुठेतरी चुकीचे आहेत. ऍक्च्युअलमध्ये हा Suraj Chavan हा ऍक्च्युली मातीशी जुडलेला माणूस आहे आणि ते बघायला आजकाल लोकांना खूप आवडत आहे. तुम्ही आजकाल इंटरनेटवर, यूट्यूबवर बघू शकता की ज्या पद्धतीने गावाकडचे व्हिडिओज किंवा गावाकडचे ब्लॉग्स जे आहेत ना, ते खूप जास्त सध्या चालत आहेत. कारण की लोकांना जी आपली गावाकडची संस्कृती आहे किंवा गावाकडचे लोक कसे आहेत हे बघायला खूप आवडत असतात. आणि त्याचमुळे बिग बॉस आता आपला जो Suraj Chavan आहे त्याला एकत्र घेऊन, एकसाथ घेऊन त्यांचा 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 एक वेगळा गेम करायचा प्रयत्न करणार आहेत. कारण की तुम्हाला मी पहिल्यांदाच सांगितलेलं आहे, बिग बॉस सुरू होण्याआधीपासून सांगतोय की यंदा बिग बॉस स्वतः खेळणार आहेत आणि त्याची आपल्याला झलक मिळालेली आहे. आणि आता सर्वात पहिले ते आपल्या Suraj चव्हाणकडून ते कुठला ना कुठला गेम करून घ्यायचा प्रयत्न 100% करतील. आणि त्याच दृष्टिकोनातून बिग बॉस मराठी सीझन 5चा जो TRP आहे त्याला देखील इम्पॅक्ट करायचा प्रयत्न हे सगळे करतील. मित्रांनो, तुमचं काय मत आहे Suraj चव्हाणवर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, कारण की तुमचं एक एक मत हे खूप जास्त महत्त्वाचं आहे, कारण की तुम्ही आहात तरच आम्ही आहोत. चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.